मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये या मालिकेत 6 वर्षाचा लीप दाखवण्यात आला आहे. मात्र या लीपनंतर एक मोठा ट्विस्ट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. कारण या नव्या प्रोमोमध्ये मुख्य नायिका आनंदीच्या जागेवरती दुसरीच अभिनेत्री दिसते. आता ही नायिका कुठे गेली? आनंदीने मालिका सोडली का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसत आहेत. तर स्टार प्रवाहाने प्रसारित केलेल्या या नव्या प्रोमोमध्ये आता 6 वर्षानंतरचा काळ दाखवण्यात आला आहे. यामध्ये असे दाखवण्यात आले आहे की सार्थक दररोज न चुकता आनंदीच्या वतीने देवळात फुलं अर्पण करतो. मात्र त्या दिवशी फुलं विक्रेतीकडे फुलं संपलेले असतात. त्यावेळी एक तरुणी तिच्याकडे असणाऱ्या फुलगुच्छातील एक गुलाब त्याला देते. ती तरुणी म्हणजेच अभिनेत्री मयुरी देशमुख. मयुरी देशमुख या मालिकेत सुखदा हे पात्र साकारताना दिसणार आहे. दरम्यान या प्रोमोमध्ये मुख्य नायिका आनंदी दिसत नसल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता सुखदा या मालिकेची नवीन नायिका असणार का, असा सवाल प्रेक्षकांना पडला आहे. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोवर चाहत्यांनी कमेंट्स करत लिहिलंय, आनंदी कुठे आहे? मालिकेची नायिका बदलली आहे का? आता मजाच नाही. आता सुखदाच आनंदी आहे हे दाखवू नका. प्लास्टिक सर्जरी झाली वगैरे असंही दाखवू नका. आनंदीने ब्रेक घेतला आहे का, असाही प्रश्न सध्या प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. दरम्यान आनंदी या मालिकेत असणार आहे की नाही हे येत्या 14 तारखेलाच कळेल. की मयुरी देशमुख हिच्या एंट्रीने या मालिकेत लव्ह अँगल दाखवला जाईल, असाही प्रश्न काही जणांना पडला आहे. तर काही जण असंही सांगतात की या मालिकेत आनंदी हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने तिच्या लग्नासाठी या मालिकेतनं ब्रेक घेतला, असंही काही जण म्हणताना दिसत आहेत. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत तुम्ही आनंदीला मिस कराल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.